आज हुतात्मा दिनानिमित्त बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हुतात्मा झालेल्या शेतकऱ्यांना अभिवादन करून कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीनं शेतकरी मेळाव्याचं आयोजन, शेतकऱ्यांच्या विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी दिले निवेदन. बेळगाव जिल्हाधिकारी रोशन मोहम्मद तसेच जिल्हा पोलीस प्रमुख, बेळगाव जिल्हा पंचायत सीईओ यांनी निवेदन स्वीकारून शेतकऱ्यांच्या मागण्यांची पूर्तता करण्याचं आश्वासन दिलं. सदर निवेदनामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळावा, ऊसाला साडेपाच हजार रुपये दर मिळावा, तसेच मागील हंगामातील ऊस बिलाची उर्वरित रक्कम ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हावी आणि शेतकऱ्यांना टोल माफ व्हावा, अशा प्रमुख मागण्यांचं निवेदन आज कर्नाटक राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष चुनापा पुजारी, कर्नाटक राज्य रयत संघटना राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार, कर्नाटक राज्य रयत संघटना निपाणी तालुका उपाध्यक्ष श्री बबन जामदार, श्री चिनू कुळमोडे, सागर पाटील, आडीचे बाबासो पाटील, संजू पवार, मयूर पवार तसेच कर्नाटक राज्य रयत संघटनेचे विविध शाखांचे पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीची अपडेट घेतली आहे Hirkani Newsचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.